राम कृष्ण अरे दामोदर कृपाल मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे तरी सुंदर असं भजन आहे घरादाराला धरून बसणार काय आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद घरादाराला धरून बसणार काय घरादाराला धरून बसणार काय धन संपत्ती सोबत येणार धन संपत्ती सोबत येणार नाहीय घरादाराला धरून बसणार काय घरादाराला धरून बसणार काय संपत्ती सोबत येणार धन संपत्ती सोबत येणार नाहीय जोवर आहे अंगात बळ तोवर तू सोसली कळ जोवर आहे अंगात बळ तोवर तू सोसली कळ असी गरवाने वागू नको माझी माय असी गरवाने वागू नको माझी माय संपत्ती सोबत येणार नाही संपत्ती सोबत येणार नाही घरादाराला धरून बसणार काय घरादाराला धरून बसणार काय संपत्ती सोबत येणार धन संपत्ती सो सोबत येणार कोणाचे घर कोणाचे दार लावून बसला जीवाला घोर कोणाचे घर कोणाचे दार लावून बसला जीवाला घोर मुखाने तू हरिनाम घेऊन पाय मुखाने तू हरिनाम घेऊन पाय धन संपत्ती सोबत येणार नाही संपत्ती सोबत येणार नाय घरादाराला धरून बसणार काय घरादाराला धरून बसणार काय धनसंपत्ती सोबत येणार नाय धन संपत्ती सो सोबत येणार कोणाचा बंगला कोणाची गाडी कोणाची शेतीन कोणाची वाडी कोणाचा बंगला कोणाची गाडी कोणाची शेतीनी कोणाची वाडी हरी भजनाथ एक वेळ जाऊन पाय हरी भजनाथ एक वेळ जाऊन पाय धन संपत्ती सोबत येणार नाही धन संपत्ती सोबत येणार नाही घरादाराला धरून बसणार काय ઘદારાલા ધારણ બસનાર કાય ધન સંપત્તિ નર નાય ધન સંપત્તિ નર નાય ધન સંપત્તિ નર નાય સોબત નાય સોબત નાય ધન્યવાદ